आणि थंडीमध्ये दोन डिग्रीचं टेम्परेचर असताना सुद्धा हलला नाही, परंतु हलला नाही तो मागण्या मागत होता की तुम्ही हमी भाव देताय, पण त्या हमी भावाची अंमलबजावणी होत नाही. त्या हमी भावाची अंमलबजावणी करण्या करण्यासाठी कायदा करा, म्हणजे आमची लूट त्या ठिकाणी थांबेल, आमची लूट त्या ठिकाणी थांबणार आहे. वर्षभर तो लढत राहिला, वर्षभर तो लढत राहिला, पण वर्षभर लढल्यानंतर सुद्धा पंतप्रधान एकदाही जाऊन भेटले नाहीत, त्यांना चर्चेलाही बोलवलं नाही, किंवा एक लाख लोक बसलेली आहेत, पाझरही फुटला नाही की बाबा तुम्ही जा घरी, मी कायदा करतो, खोटं आश्वासन सुद्धा नाही. आणि तो माणूस लढत राहिला अशी गोष्ट. मला आठवतंय ऐंशी साली मी असताना नाशिक ते मुंबई पायी मोर्चा काढला. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते. आम्ही निघाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना कळलं की आठ हजार लोक घेऊन प्रकाश आंबेडकर हे असणारे आणि त्यांचे संघटन हे असणारा लॉंग मार्च करा. दुसऱ्या दिवशी मला मुख्यमंत्र्यांचा पोलीस स्टेशनमध्ये आलं की मुख्यमंत्र्यांना बोलायचं आहे, तुम्ही असताना पोलीस स्टेशनमध्ये चला. संभाषण झालं आणि वसंतदादा मला म्हणाले, प्रकाशराव हा कॅन्सल करा, ज्या मागण्या त्या टेलिफोनवरूनच मान्य करतो. ज्या राज्याचा मी मुख्यमंत्री आहे, ज्या राज्याचा मी असताना मुख्यमंत्री आहे, त्या राज्यामध्ये लोकांना व्यथा मांडण्यासाठी आणि दोनशे किलोमीटर चालत यावं लागतंय, ही माझी नामुष्की आहे, तुमची नाही. मी दादांना म्हटलं आम्ही निघालो, आम्ही आता थांबणार नाही, आम्ही चालत चालत येऊ मुंबईला आणि तिथे आपण बोलू. माझ्या सांगण्याचा मुद्दा हा की जुन्या काळचं नेतृत्व त्याला मतदारांचा जिव्हाळा होता आणि कवाळाही होता, हे आपण लक्षात घ्या.
त्याच्यातली माणुसकी ही जिवंत होती. त्यांनी पोलिसांना आदेश दिले की यांना काही कमी पडणार नाही हे आपण बघा. आणि दुसऱ्या बाजूला आपण असणारा सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बघा, वर्षभर दिल्लीला वेढा घातला होता तरी त्या शेतकऱ्याला भेटायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती. इथे जिव्हाळाही नाही आणि आपुलकी नाही हे आपण लक्षात घ्या. जिव्हाळाही नाही आणि आपुलकी नाही हे आपण लक्षात घ्या. अशा रीतीचं असणारं सरकार आपण गेले दहा वर्षे या ठिकाणी चालू. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आपण असणाऱ्या आपल्या घरातला एखादा तिरसट असेल तर त्याला घरातला प्रमुख आपण करणार का? कुटुंबातला प्रमुख आपण करणार का? का नाही करणार? कारण का तो वाटोळा लावला. काल माझा असणारा उल्लेख त्या ठिकाणी चुकला. मी मॉरिशस म्हटलं, मॉरिशस नाही, ते मालदीवीच आहे. मालदीव हे छोटं बेट आहे. भारताच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अगोदरच्या पंतप्रधानाने तिथल्या पंतप्रधानाशी बसून वाटाघाटी केल्या आणि आपलं सैन्य त्या ठिकाणी ठेवलं. तिथे आर्मी आहे, एअरफोर्स आहे, नेव्ही आहे आणि त्या देशाची आर्थिक स्थिती चांगली व्हावी म्हणून असणारा भारतीय टुरिझम मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी. एका अर्थाने भारतीय टुरिझमवरती त्याची अर्धी इकॉनॉमी चालते, अशी अर्धी अर्थव्यवस्था चालते अशी परिस्थिती. तिथल्या एका मंत्र्याने मोदीच्या असणाऱ्या एका वृत्तीवरती टिप्पणी केली, सोशल मीडियावरती टिप सोशल मीडियावरती टिप्पणी केली. या पंतप्रधानांनी म्हणजे नरेंद्र मोदी आपल्यावरती टिप्पणी केली म्हणून एअरलाइन्स आणि टुरिझम हे बंद करून टाकलं अशी गोष्ट. टुरिझम आणि एअरलाइन्स दोन्ही बंद करून टाकले, मालदीव्सला जायचे.
हॅलो.
आता त्यांची अर्थव्यवस्था भारतावरती.
अवलंबून असल्यामुळे त्यांनी थोडीशी धमकी दिली. ते म्हणले सुधारतील. अरे मग मंत्र्यांनी लिहिले लक्ष करायला तयार नाही, तेव्हा त्यांनी धमकी दिली की तुम्ही असताना टुरिझम बंद करताय, विमानं येणं बंद करताय, तुमची नेव्ही घेऊन जा, तुमचे एअरफोर्स घेऊन जा. आणि मग हडबडात झाली. हडबडात का झाली तर सुरक्षिततेचा ज्यावेळेस नकाशा तयार केला जातो त्यावेळेस वीस वर्ष लक्षात घेऊन तो असताना सुरक्षित ठेवतो. माहीत असताना की आपला असताना भारताचं सुरक्षिततेचं एक कवच हे त्या मालदीवच्या बेटावरती आहे. एका मंत्र्यांनी केलेलं ट्विट हे असताना बाजूला सारलं पाहिजे. त्यांनी आग्रह धरला नाही, तुमचं असताना सगळं घेऊन जा, आम्ही आम्हाला जे काही करायचं ते आम्ही बघू आणि आम्हाला जसं जगायचं तसं आम्ही करू. म्हणजे देश मोठा की मोदी मोठा? कोण मोठा? मोदीने असताना मोदीने असताना देशाला धोक्यात आणलं हे आपण असताना लक्षात घ्या. आणि आता रात्रीच्या चॅनलवरती जे आर्मीचे मोठमोठे अधिकारी रिटायर झालेले येत होते ते पूर्वी असं म्हणत होते की मोदी चांगला आहे, आणि आताच्या असणाऱ्या घटनेमध्ये आपण येऊन बघत असाल तर ते म्हटले याच्यासारखा वाईट मुख्य पंतप्रधान कधी झालेला नाही. एका बाजूला दुसऱ्या देशाशी संबंध कसे ठेवायचे याची यांना माहिती नाही, आणि चायना जो असणारा लडाखमध्ये आणि अरुणाचलमध्ये, चायना हा जो लडाख आणि अरुणाचलमध्ये छाताड्यावरती येऊन बसलेला आहे, आर्मीला हा काहीच डायरेक्शन देत नाही अशी परिस्थिती. लोकसभेच्या निवडणुका जशा आपल्या स्वतःच्या व्यक्तिगत प्रश्नाच्या संदर्भात असतात तशा रीतीने लोकसभा ही देशाच्या सिक्युरिटीच्या संदर्भातलं सुद्धा सगळ्यात मोठं केंद्र आहे हे आपण लक्षात घ्या.
मागच्या दोन दिवसापूर्वी एक बातमी आली की पाकिस्तानच्या सरहद्दीवरती दोन सोल्जर्स आपले शहीद झाले. गेल्या सहा महिन्यामध्ये, मी दोन वर्षाचं काढत आहे, मागच्या सहा महिन्यामध्ये पाकिस्तानचा एक सोल्जर मेला का हा सांगा? बातमी तरी आली का? पण मागच्या सहा महिन्यामध्ये आपण असताना बघितलं असेल तर भारतीय सैन्यामध्ये चव्वेचाळीस सोल्जर्स मारल्या गेले अशी असणारी परिस्थिती आहे, शहीद झाली अशी परिस्थिती. अरे जो पाकिस्तान आता असणारा कटोरा घेऊन बाहेर फिरतोय, कटोरा घेऊन बाहेर फिरतोय, दोन तासाचं युद्ध करू शकत नाही एवढा असणारा तो आर्थिक दृष्टिकोनातून खोकला झालेला आहे, त्याला तुम्ही असणारा काबूमध्ये आणू शकता? मग असणारी ही छप्पन इंचाची छाती चौदा इंचाची झालेली आहे का हे आता मोजावं लागेल इलेक्शनमध्ये. आणि म्हणून माझा आवाज आवाज आहे आपल्या सगळ्यांना, आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की उद्याचा असणारा कापसाचा भाव, आपल्या इथला असणारा सोयाबीनचा भाव हा जर बदलायचा असेल तर कोणाला तरी त्या पार्लमेंटमध्ये आवाज उठवावा लागेल, हे लक्षात घ्या. जे निवडून गेले, दुर्दैवाने मी असं म्हणेन की त्याच्यातला एकही नव्हता की तो आवाज उठवणार. किंवा आता असणार मुसलमानाच्या संदर्भातला असेल किंवा इथल्या असणाऱ्या भटक्या विमुक्त समाजाच्या संदर्भातला असेल, एनआरसी आणलेली आहे, सीए आणलेली, या एनआरसी आणि सीए मार्फत तुमच्याकडे कागदपत्र असेल तर तुम्ही असणारा नागरिक आहात, तुमच्याकडे कागदपत्र असेल तर तुम्ही नागरिक आहात, तुमच्याकडे कागदपत्र नसतील तर तुम्ही असणारा नागरिक नाही. आणि संविधान काय म्हणतंय की तुम्ही इथे जन्मला असाल, तुमचा जन्म भारतामध्ये झाला असेल तर तुम्ही जन्माने भारतीय नागरिक आहात, हे लक्षात घ्या.
आज मुसलमानाची अवस्था आहे की ओवेसी नावाचा असणारा एकच खासदार त्यांच्या बाजूने बोलतो, पण ओवेसीचा आवाज जो आहे तो ऐकल्या जात नाही अशी असणारी परिस्थिती आहे, ऐकल्या जात नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आज गरज आहे, आज गरज आहे की ते पुन्हा ठणकावून सांगणं की भारत नावाचा असणारा देश हा एकोणीसशे पन्नास सतरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली जन्माला आला. सतरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली जन्माला आला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला त्याची सार्वभौम सत्ता झाली आणि जगभर हा देश म्हणून त्या ठिकाणी अस्तित्वात आला आणि त्याला मान्यता मिळाली. आणि त्यालाच आधारित धरून संविधान म्हणतंय, जो इथे जन्मला आणि जो इथे होता तो नागरिक आहे. त्या सभागृहामध्ये कोणीतरी असताना विचारलं पाहिजे की बाबा आपण तर संविधान लिहिलेलं नाही, आपल्या पूर्वजांनी लिहिलेलं संविधान आहे, त्यांनी घातलेला पायंडा आज तुम्ही बदलताय का हे सांगा. हा पायंडा नुसता असताना मुसलमानाच्या विरोधात नाही, हा पायंडा पुन्हा असताना या ठिकाणी मुसलमानाच्या विरोधात नाही, पण ब्रिटिशाने अठराशे एकोणसाठ साठचा असताना बंद बंद मोडण्यासाठी एकोणीसशे सत्तरला अठराशे सत्तरला क्रिमिनल ट्राईब ऍक्ट जो आला, गुन्हेगारी कायदा जो आला, त्या गुन्हेगारी कायदा गुन्हेगारी जमाती या ठरवण्यात आल्या. या सगळ्या हिंदू आहेत आपण असताना लक्षात घ्या. या कायद्याअंतर्गत ज्याला हिंदी पिक्चरमध्ये पिंडारी म्हणून आपण असताना शब्द प्रयोग होत असतो, इतिहासावरती आधारित असणारा पिक्चर ज्यावेळेस निघतो त्यावेळेस पिंडारी नावाची असणारी जमात आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस ही पिंडारी दुसरे तिसरे कोणीच नाही तर आत्ता असते असणारे भटक्या विमुक्त जमाती आहेत, जाती आहेत, हे आपण असताना लक्षात घ्या.
ते एका राज्यामध्ये राहत नव्हते, ते जिथे जात होते तिथे त्यांचं असणारं राज्य होतं आणि त्यांना काबूमध्ये आणण्यासाठी हा कायदा केला आणि त्यांच्या वेगळ्या वसाहती उभ्या केल्या, त्यांच्या वेगळ्या वसाहती उभ्या केल्या आणि त्या वसाहतीमध्ये त्यांना कैदी करून ठेवलं. हे जे कैदी केलेले होते त्यांना आता त्यांचा गाव कुठला आहे माहित नाही, त्यांना आता त्यांचं जिल्हा कुठला आहे माहित नाही, कागदपत्र त्यांच्याकडे नाही, ती लोक असताना जाणार. आणि म्हणून त्या सभागृहामध्ये कोणीतरी सांगणं गरजेचं आहे की तुम्हाला हा बदलण्याचा अधिकार नाही आणि म्हणून आपण असताना त्या ठिकाणी बदलू नये आणि या देशामध्ये शांतता भंग करू नये अशी असणारी परिस्थिती. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना. अकोटची सभा आहे, त्याच्यानंतर दोन सभा अजून अकोल्यामध्ये आहेत. मी आज ह्या ठिकाणीच आपलं थांबतोय. ज्याला कोणाला दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत काय घडणार आहे आणि काय घडेल हे समजून घ्यायचं असेल, नरेंद्र मोदी सत्तेवरती आले तर आपण परकला प्रभाकर हे निर्मला सीतारामन जे अर्थमंत्री आहेत त्याचे पती आहेत आणि आठ दिवसापूर्वी त्यांची मुलाखत ही युट्यूबवरती आलेली आहे. या देशाचं काय होईल, लोकांचं काय होईल आणि लोकशाहीचं काय होईल याची त्यांनी मुलाखतीमध्ये त्या ठिकाणी मांडले. आणि मांडते कोण, तर या देशाचे जे अर्थमंत्री आहेत सीतारामन, त्यांचे पती हे मांडतात आहेत. निश्चितपणे आपण ते ऐका की उद्याच्या असणाऱ्या देशाचा नक्षा कसा होणार आहे ही परिस्थिती. माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे, माझं आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे की व्यक्तिवाद हा आपण ज्यावेळेस वाढवू त्यावेळेस लोकशाहीला धोका असतो. व्यक्तिवाद ज्यावेळेस आपण वाढवू त्यावेळेस लोकशाहीला धोका असतो. आणि म्हणून आपल्या इथली लोकशाही ही मतदारसंघावरती आधारित असणारी लोकशाही. मतदारसंघामध्ये तुम्ही चांगला माणूस नेमा, तोच चांगला माणूस उद्याचा पंतप्रधान नेमेल आणि या देशाचा कारभार व्यवस्थित चालेल. माझं आव्हान आहे की लोकशाही टिकवण्यासाठी लोकशाही टिकवण्यासाठी आणि उद्या त्या सतरा हजार कुटुंबांचं जे झालं, हिंदू कुटुंबांचं झालं, ते आपलं होऊ नये. आपली स्वातंत्र्यता अबाधित राहिली पाहिजे. आपल्याला असणारा पोलीस स्टेशनमध्ये बोलवता कामा नये, आपल्याकडे असणारं ईडी आणि हे येता कामा नये, याची दक्षता आपल्याला घ्यायची असेल तर या सरकारच्या विरोधात मतदान करा. हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो.
झाला भाषण झालं, दोन मिनिटं.
हो, झालं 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 झालं.
मित्रो,
आणि निघालो की फोनच लावतो तुम्हाला. पाच मिनिट द्या फक्त.
त्याच्यापैकी एका कुटुंबाची माझी भेट झाली
हा, हो हो, पाच मिनिट. हो.
आणि ते कुटुंब मला म्हणत होतं की साहेब, आम्ही राजासारखे जगत होतो, आपल्या देशा आपल्या देशामध्ये राजासारखे जगत होतो, आता त्या बाहेरच्या देशामध्ये आम्ही गेलेलो आहोत, तिथे चपरासारखे जगतो. हे त्यांचं दुःख आहे. आणि ते दुःख का तर वसुलीला कंटाळून ते असताना देश सोडून गेले अशी परिस्थिती. उद्याचं वसुलीचं राज्य आपल्याला येऊ द्यायचं नाहीये आणि वसुलीचं राज्य येऊ द्यायचं नसेल तर इथे लोकसभेचा मी पण उमेदवार आहे Vanchit Bahujan Aghadi च्या वतीने. पाचव्या नंबरवरती असणारा पाचव्या नंबरवरती असणारा प्रेशर कुकर पाचव्या नंबरवरती असणारा प्रेशर कुकर आहे. आपण संधी दिली तेनासी आणि कापूस आणि सोयाबीन याचा भावाचा प्रश्न आणि तो.